आता आपण प्रसाद घेऊया. प्रसादामध्ये बुंदी आहे. बस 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 बस. इच्छापूर्ती गणेश मंदिर दिसत आहे. इकडे आज भंडारा दिसेल, महाप्रसाद चालू आहे आज. समोरच आपण इथे बघू शकतो चप्पल स्टँड आहे, इथे तुम्ही असे चप्पल काढू शकतात. तर मित्रांनो मी आता इथे उतरलेलो आहे आणि तुम्ही इथे बघाल ना तर श्री कोंडेश्वर देवस्थान तुम्हाला इथे बघायला मिळतं आहे. आणि इथून आता आपल्याला वरती जायचं आहे. समोर पण तुम्हाला इथे बोर्ड बघायला मिळेल. तर इथून आता आपण गाडी घेऊन वरती जाऊया. थोडं चढण आहे, तर तुम्ही टू व्हीलर वगैरे घेऊन येत असाल तर रस्ता खूप छोटा आहे, तर व्यवस्थित आणि काळजीपूर्वक या. तर आता इथून आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो चला आता आज आपण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी, इंग्रजी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आलेलो आहे कोंडेश्वर येथे, बदलापूर ईस्ट येथे आलेलो आहे. आणि समोरच आहे ना आपल्याला इच्छापूर्ती गणेश मंदिर दिसत आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता हा रोड एकदम खूप सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण आहे आणि खूप असे भक्तगण आज येतात आहेत. पहिलं तुम्ही जाताना कोंडेश्वर मंदिर, महादेवाच्या मंदिराच्या इथे जाताना तुम्हाला इच्छापूर्ती गणेश मंदिर दिसेल. आणि इथून तुम्ही गेलात तर इकडे पुढे आपल्याला शंकराचं मंदिर दिसेल. तर इथून आता आपण आज जाऊया आणि तुम्ही बघू शकतात खूप सुंदर असं तुम्हाला हे निसर्गरम्य दृश्य बघायला मिळत आहे. आजूबाजूला अशी झाडी वगैरे आहेत. तर आता वरती पायऱ्यांनी चढतो आहे आणि समोरच तुम्ही बघू शकतात आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीचं दर्शन होत आहे. तर तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. तर चला आता निघालेलो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन कोंडेश्वर महादेव मंदिरामध्ये. तर इथून आता मी खाली उतरतोय. खाली पार्किंगला जागा आहे, म्हणजे कडेला तुम्ही रस्त्याच्या तुमची गाडी पार्क करू शकतात. तर चला समोरच आपण आपली गाडी पार्क केलेली आहे. तर आता आपण जाऊया मंदिरात.
तर आता कोंडेश्वर मंदिराला जाताना जरा थांबलो आणि तुम्ही इकडे बघाल ना तर खूप सुंदर असं निसर्गाला खूप सुंदर निसर्ग आणि समोरच आपल्याला आहे ना मलंगगड दिसतोय. सुरेख असा मलंगगड तुम्ही इथे बघू शकतात आणि पूर्ण तुम्ही हा नजारा बघाल ना खूप सुंदर आणि गावी आल्याचा असा भास होतो. खूप सुंदर असा नजारा आहे. आणि मंदिराला जाताना तुम्हाला इकडे असं सावलीसाठी एक छोटंसं चला आता मी कोंडेश्वर मंदिराजवळ आलेलो आहे आणि इकडे तुम्ही बघू शकतात पावसामध्ये ना इकडे या डॅम्पला खूप पाणी. जर तुम्ही तुमचे फोर व्हीलर वगैरे टू व्हीलर घेऊन आलात ना तर तुम्ही इथे ठेवू शकतात, पार्किंगची सुविधा आहे. आज वर्षाचा पहिला दिवस आहे आणि खूप अशी तुम्हाला इथे गर्दी बघायला मिळते. समोरच तुम्हाला गेट बघायला मिळतोय आणि पायथ्याला तुम्ही ते बघू शकतात, इथे हार फुल ओटी वगैरे घेण्यासाठी इथे स्टॉल आहेत. तर इथून आता आपण आज जाऊया. पावसामध्ये तुम्ही आलात ना तर इकडनं सुंदर असे छोटे छोटे झरे आपल्याला इथे बघायला मिळतील. पण आता उन्हाळा चालू आहे तर पावसात पण आपण एकदा नक्कीच भेट देऊ. आणि तुम्ही इथे बघू शकतात शेड अशी टाकलेली आहे मंदिराला. आतमध्ये आलो आणि आतमध्ये तुम्हाला असे इकडे भाज्यांचे स्टॉल बघायला मिळतील. इकडचे जे रहिवासी असतात तर इकडे तुम्हाला वांगी वगैरे बघायला मिळतील, कारले वगैरे आहेत, मुळा पालक वगैरे असे तुम्हाला इथे स्टॉल बघायला मिळतील. इकडे आलात तर इकडे तुम्हाला चहा वडापाव वगैरे असेही स्टॉल आहेत इकडे देवळामध्ये जाताना वाटेवरच तुम्हाला बघायला मिळतील. समोरच आपण इथे बघू शकतो चप्पल स्टँड आहे, इथे तुम्ही असे चप्पल काढू शकतात. आणि इथून आता आपण आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करतोय आणि गर्दी बघू शकता तुम्ही. वर्षाच्या पहिल्याच दिवशी भाविकांची आपल्याला खूप अशी गर्दी बघायला मिळते. समोरच आपण इथे बघतोय नंदी आहे, आपण पाय पडूया. समोरच आपल्याला पिंड दिसते शंकराची आणि खूप भाविक भक्तगण तिकडे तुम्ही बघाल तर दर्शन घेतात आहे. आता इथून आपल्याला पुढे आत जायचं आहे. समोर बघाल ना तुम्ही तर इकडे पावसाळ्यामध्ये पूर्ण हे असं भरलेलं असतं आणि इथे म्हणजे वरनं जे पाणी येतं ना ते पूर्ण असं पुढे जातं.
चलो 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 चलो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चलो, खड़ा मत रहो, चलते चलते गिर।
आता आपण प्रसाद घेऊया. प्रसादामध्ये बुंदी आहे. बस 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 इसको. तर आता प्रसाद घेतलेला आहे आणि मंदिरातला दर्शन तुम्ही बघितलं असाल. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, पण तरी मी जेवढं जमेल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता इथून आता आपण पुढे जाऊया. आता मी आहे ना मंदिराच्या बाजूला जिथून धबधबा चालू होतो ना तिकडे उभा आहे, तुम्ही बघू शकतात. हे मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूने पावसाळ्यामध्ये आहे ना तिथून जो धबधबा येतो ना तर हे पूर्ण मंदिर असं पाण्याच्या खाली असतं अर्ध. आणि तुम्ही इथे बघू शकतात की पूर्ण जो ब्रिज दिसतोय ना तोही पूर्ण काठोकाठ भरलेला असतो. आता उन्हाळा आहे म्हणून आपल्याला हे सगळं असं कोरडं दिसत आहे. इथेही तुम्ही बघू शकतात छोटंसं असं तळ आपल्याला इथे बघायला मिळत आहे आणि समोरच आपल्याला मंदिर दिसत आहे. तर ह्या साईडला आपण बघू शकतो देवीचं मंदिर आहे. आतमध्ये आपल्याला देवी दिसते आहे, देवीची मूर्ती वगैरे बघायला मिळेल आणि खूप सुंदर असं सुरेख असं आपण हा नजारा बघतोय. तर ह्या साईडला तुम्ही बघाल तर दोन मंदिरं आहेत आणि जाण्यासाठी गेट आहे तिथून, पण तो गेट बंद केलेला आहे. फक्त जे मंदिराचे गुरुजी वगैरे आहेत ना तेच जातात तिथून. तर आता बंद केलं आहे जाण्यासाठी, पण तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असा नजारा आहे. तर नक्कीच एकदा बदलापूर कोंडेश्वर इथे महादेवाच्या मंदिराला नक्कीच भेट द्या. आणि तुम्ही इकडे बघू शकता पुढे की काही फॅमिली आलेली आहे, त्यांनी पिकनिक म्हणून ते यावर्षी वर्षाच्या पहिल्या दिवशी ते आलेले आहेत इकडे पिकनिक करण्यासाठी. आणि खूप सुंदर असं आपण हे दृश्य बघतोय.
तर आज पुढे आलेलो आहे आणि तुम्ही इकडे बघाल ना तर तुम्हाला इकडे आज भंडारा दिसेल. महाप्रसाद चालू आहे आज, एक जानेवारी आहे म्हणून. आणि प्रसाद प्रसादामध्ये आपण इकडे बघतोय तर प्रसादामध्ये आपल्याला पुलाव बघायला मिळतोय. पुलाव आहे आज प्रसादामध्ये आणि त्याच्यासोबत शेवबुंदी आहे. तर तुम्ही इकडे बघू शकतात. इथे बाजूला आपण भाजी मार्केट मगाशी बघितलंच. तर आता प्रसाद घेतलेला आहे आणि आता बसूया सावलीमध्ये. शेड वगैरे बांधलेली आहे आणि सगळे बसून भाविक प्रसादाचा लाभ घेतात आहेत. तर आपण पण इकडे बसूया आता साईडला चप्पल काढून. आणि चिरागला तुम्ही अगोदर पण आहे ना भिवंडीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आणि चिराग आहे ना आमच्यासाठी पाणी घेऊन आलेलं आहे. बेवकूफच्या ब्लॉगमध्ये चिराग होता. चिरागच्या आयडीला जाऊन नक्कीच सपोर्ट करा. कसला फोटो काढतो माहिती आहे तुम्हाला, अजूनपर्यंत मला फोटो दिसले नाही, फक्त गणपती दिसते तेवढेच. तर मित्रांनो इकडे आपण गाडी पार्क केलेली आहे आणि समोरच तुम्ही इथे बघाल ना तर तुम्हाला विहीर दिसेल. आणि हा जो पूल आहे ना तिथे एक छोटंसं शिवमंदिर आहे. तर या पुलावरनं तुम्ही तिकडे गेलात तर तिथेही शिवमंदिराला नक्कीच भेट द्या. आणि खूप सुंदर असा नजारा आहे, तुम्ही बघू शकता निसर्ग खूप सुंदर असा दिसतोय. आणि आता आपली निघायची वेळ झालेली आहे. आता मी इथून निघतोय घरी जाण्यासाठी. तर चला आता आपण जाऊया गाडीवरनं, निघूया. तर मित्रांनो आता आपण आहे ना कल्याणला आलेलो आहे. कोणता ग्राउंड आहे? सुभाष मैदान. सुभाष मैदान येथे. आणि इथे तुम्ही बघाल ना इथे फेमस बाऊल आहे फुटबॉल म्हणून. आणि इकडे ना तो दादा बनवतोय. प्राईस तुम्ही बघाल ना तर सत्तर आणि पन्नास रुपये आहे. तर आता आपण हे दोन घेतले आहेत. आणि इथे बघाल ना तुम्ही तर त्यांचं इथे बॅनर आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. इकडे झूम करून तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसेल त्यांचा. आणि दादा ह्याच्यात काय काय टाकतात?
नाही, इकडेच आपण. त्याच्यामध्ये सर्व फ्रूट येतात. केळा असतो, ड्रॅगन असतो, संत्री असतात, बनाना असते, चिकू, पपई, ॲपल, पेरू, हे सर्व फ्रूट इन्क्लूड असतात त्याच्यात.
ओके ठीक आहे. काय?
हां, हे बघा, आता बर्फ टाकलं यामध्ये. आता जेली येणार आहे.
ओके, जेली
हां, हे बघा, हे जेली मँगो जेली आहे. आता हे तुटी फुटी म्हणजे ला लाचा आहे, फ्रूटचा असतो ह्यो पण.
फ्रूटचं असतं ना?
हां, हे बघा, हे लाचा टाकला. आता यामध्ये मी फ्रूट कलर टाकणार आहे.
ओके,
आता फ्रूट कलर टाकला, हे झाला. आता मी परत चॉकलेट टाकणार आहे यामध्ये.
ते चॉकलेट पण.
चॉकलेट झाला. आता हे मेलो जेलो आहे, म्हणजे फ्रुट्स असतो ह्यो पण.
हां,
आता ह्याच्यावर थोडी मी क्रीम टाकणार आहे, फ्रूटची cream म्हणजे fresh cream.
cream, fresh cream. Okay
आता दूध येणार आहे, या दूध आहे मिल्क. तर हे straw दोन, हे झाला तुमचा फ्रूट बाउल आता रेडी.
okay, ready. Okay
आप भी खाइए, आपके दोस्तों को भी खिलाइए.
okay, thank you.
Famous fruit bowl.
मस्त. काका, टाइम काय असतो आपला?
अकरा वाजता, सकाळी अकरा, रात्री नऊ वाजतापर्यंत असतं इथे.
ओके, इकडेच ना? ओके. आणि ते यायचं असेल तर कसं यायचं?
हा, इथे आता तुम्ही म्हणजे कुठे सुभाष मैदान म्हणजे कोणाला पण विचारला ना, कोणी पण तुम्हाला सांगते.
ओके, स्टेशनवरनं जवळ आहे ना?
एकदम जवळ आहे एकदम.
ओके. तर आता आम्ही आलो आणि खूप गरम होतं तर म्हणून आईस्क्रीम वगैरे घेतलं. आणि ह्याची पार्टी आहे ना, ह्याने दिली चिरागने.
नाही, मी नाही दिले.
चिरागने गाडी घेतली ना नवीन म्हणून, आणि आता लवकरच तो स्कूल व्हॅन पण घेतोय.
भाडे मारायला.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग इथपर्यंतच. आणि लोकेशन वगैरे आहे ना मी तुम्हाला मंदिराचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.